जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, बैलगाडी शर्यती चालू झाल्यापासून या बैलगाडी क्षेत्राला सुवर्ण दिवस आले आहेत, कारण गोरगरीब शेतकऱ्यांची बैलं चांगल्या किमतीने विकू जाऊ लागली आहेत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, या बैलगाडी क्षेत्रामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या दावणीला आधीच मोठमोठे हिरे आहेत, जसे की आपल्या सर्वांचा लाडका सर्जा असू द्या, हिंदकेसरी साई असू द्या किंवा मग सुंदर असू द्या, असे मोठमोठे हिरे आधीच विठ्ठल ड्रायव्हर बुतकर व रणजित निंबाळकर सरांच्या दावणीला आहेतच. त्यात आता स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या दावणीला पुन्हा एका नवीन हिऱ्याची भर पडली आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल ड्रायव्हर बुतकर, मुशरफ ड्रायव्हर व आई तुळजाभवानी प्रसन्न अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर फलटण यांनी नवीन खरेदी केली आहे, ती म्हणजे छोट्या सर्जाची. तर मित्रांनो, ही खरेदी एकाहत्तर हजार रुपयामध्ये केली आहे. तर मित्रांनो, नक्कीच छोटा सर्जा आपल्या मोठ्या सर्जावानी रणजित निंबाळकर सरांचे नाव खूप लौकिक करेल अशी मी आशा करतो. तर मित्रांनो, तुम्हाला विठ्ठल ड्रायव्हर बुतकर व रणजित निंबाळकर सरांची नवीन खरेदी कशी वाटली ती मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग आपण भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.